नमस्कार. आज आपण एका अशा संघर्षाबद्दल बोलणार आहोत जो तब्बल चाळीस वर्ष चालला आणि ज्याने भारताचा नकाशाच नाही तर इतिहासही कायमचा बदलून टाकला. हो, ही गोष्ट आहे एकेकाळच्या बलाढ्य मराठा साम्राज्याची आणि दुसऱ्या बाजूला असलेल्या महत्वाकांक्षी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची. चला तर मग या मोठ्या संघर्षाच्या थेट मुळाशी जाऊया.
तर मग मूळ प्रश्न हाच आहे की ज्या मराठ्यांनी एकेकाळी दिल्लीच्या तख्तालाही हादरे दिले, ते अखेर कोसळले तरी कसे? आणि हे बघा, ही काही फक्त एका लढाईत हरल्याची गोष्ट नाहीये. नाही, यामागे राजकारण आहे, वैयक्तिक महत्वाकांक्षा आहेत आणि चुकांची एक एक मोठी साखळी आहे. आपण या ऐतिहासिक शोकांतिकेचा प्रत्येक अंक आता उलगडून पाहणार आहोत.
ठीक आहे, तर ही संपूर्ण कहाणी आपण या पाच टप्प्यांमध्ये समजून घेऊ. संघर्षाची पार्श्वभूमी काय होती, मग तीन युद्ध कशी झाली आणि शेवटी या पराभवाची कारणं काय होती, सगळं काही आपण अगदी बारकाईने पाहू. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागापासून, संघर्षाची पार्श्वभूमी. विचार करा, अठराव्या शतकाचा उत्तरार्ध. भारतात दोन महासत्ता एकमेकांसमोर उभ्या आहेत आणि त्यांच्यातला संघर्ष हा अटळ होता, तो होणारच होता.
आणि या संघर्षाचं मूळ ते इथेच दडलंय. एका बाजूला होतं मराठा सरदार मंडळ, अफाट सैन्यबळ, मोठा भूभाग, पण एक मोठी कमजोरी होती, अंतर्गत दुफळी. म्हणजे बघा, शिंदे, होळकर, भोसले, गायकवाड आणि पेशवे हे सगळे मोठे सरदार सत्तेसाठी एकमेकांशीच लढत होते. आणि दुसऱ्या बाजूला कोण होतं? East India company. एकदम सेंट्रलाइज्ड कमांड, आधुनिक सैन्य आणि एकच ध्येय, संपूर्ण भारतावर कंट्रोल मिळवणं. साहजिकच मराठ्यांमधली हीच फूट इंग्रजांसाठी एक सुवर्णसंधी ठरली.
आता वळूया दुसऱ्या भागाकडे, पहिलं युद्ध. आणि गंमत म्हणजे या युद्धाची ठिणगी कुठल्या बाहेरच्या शत्रूने नाही, तर मराठ्यांच्याच घरातून, त्यांच्या अंतर्गत महत्वाकांक्षेमुळे पडली.
आणि ही ठिणगी टाकली रघुनाथरावाने, ज्यांना आपण राघोबादादा म्हणूनही ओळखतो. झालं असं की पेशवेपद मिळवण्याची त्यांची महत्वाकांक्षा इतकी मोठी होती की जेव्हा कायदेशीर वारसामुळे त्यांना ते पद मिळालं नाही, तेव्हा त्यांनी एक अत्यंत धोकादायक पाऊल उचललं. ते थेट इंग्रजांकडे मदतीसाठी गेले आणि बस, ह्याच एका निर्णयाने इंग्रजांना मराठ्यांच्या राजकारणात नाक खुपसायला, हस्तक्षेप करायला एक अधिकृत दरवाजा उघडून दिला.
पहिल्या युद्धाचा हा जो प्रवास आहे ना, तो खूपच इंटरेस्टिंग आणि गुंतागुंतीचा आहे. आधी सतराशे पंच्याहत्तरमध्ये राघोबाने सुरतच्या तहानुसार इंग्रजांना मदतीला बोलावलं. पण गंमत बघा, पुढच्याच वर्षी म्हणजे सतराशे शहात्तरमध्ये इंग्रजांच्याच कलकत्ता काउन्सिलने हा तह रद्द केला आणि पुरंदरचा नवीन तह गेला. म्हणजे त्यांच्यातच एकमत नव्हतं. पण तरीही सतराशे एकोणऐंशी साली मराठ्यांनी वडगावच्या लढाईत इंग्रजांचा जबरदस्त पराभव केला आणि शेवटी सतराशे ब्याऐंशीमध्ये सालबाईच्या तहाने या पहिल्या युद्धावर पडदा पडला.
तर या पहिल्या अंकाचा शेवट मराठ्यांसाठी खूप चांगला झाला असं म्हणायला हरकत नाही. महादजी शिंदेंसारख्या मुत्सद्दी नेत्यामुळे सालबाईचा तह झाला आणि हा मराठ्यांचा एक मोठा राजकीय विजय होता. या तहामुळे पुढे तब्बल वीस वर्ष शांतता मिळाली. पण या सगळ्यातून एक गोष्ट अगदी आरशासारखी स्वच्छ झाली होती. मराठा साम्राज्याला बाहेरच्या शत्रूपेक्षा घरातल्याच फुटीचा धोका जास्त होता आणि हीच गोष्ट पुढे जाऊन खूप महागात पडणार होती.
आता येतो कथेचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा भाग, दुसरं युद्ध आणि मराठ्यांच्या सार्वभौमत्वाचं पतन. ती जी वीस वर्षांची शांतता मिळाली होती ना, तिचा उपयोग अंतर्गत एकीसाठी करायच्या ऐवजी मराठा सरदारांनी आपापसातलं वैर आणखी वाढवलं आणि मग वेळ आली दुसऱ्या युद्धाची, जे एका कमकुवत नेत्याच्या एका विनाशकारी निर्णयामुळे सुरू झालं.
या दुसऱ्या अंकाचा खरं तर मुख्य सूत्रधार होता पेशवा दुसरा बाजीराव. त्याचं नेतृत्व खूपच कमकुवत होतं असं इतिहास सांगतो. त्याचा आणि यशवंतराव होळकर यांच्यासारख्या ताकदवान सरदारांचा संघर्ष इतका वाढला की होळकरांनी थेट पुण्यावरच हल्ला केला. त्यांनी पेशवा आणि शिंदे यांच्या एकत्र सैन्याला हरवलं आणि इथे इथेच कथेला ते वळण मिळालं जिथून परत येणं जवळजवळ अशक्य होतं.
आता पुढची गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला इंग्रजांची एक पॉलिसी समजून घ्यावी लागेल, तैनाती फौज. हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हा एक असा करार होता की भारतीय राजे त्यांच्या संरक्षणासाठी इंग्रजांचं सैन्य स्वीकारायचे, त्या सैन्याचा सगळा खर्च उचलायचे आणि त्यांचे परराष्ट्र संबंधही इंग्रजांच्या हातात द्यायचे. म्हणजे बघा, वरून बघायला हे संरक्षणाचं कवच वाटायचं, पण आतून तो एक सापळा होता जो हळूहळू राज्याचं स्वातंत्र्यच गिळून टाकत होता.
आणि होळकरांकडून हरलेला आणि प्रचंड घाबरलेला दुसरा बाजीराव, त्याने बरोबर याच सापळ्यात पाय ठेवला. अठराशे दोन साली त्याने वसईचा तह केला आणि तैनाती फौज स्वीकारली. विचार करा, मराठा सरदार मंडळाचा जो प्रमुख होता, जो पेशवा होता, त्यानेच संपूर्ण मराठा साम्राज्याचं स्वातंत्र्य, त्याचं सार्वभौमत्व इंग्रजांच्या हातात देऊन टाकलं. इतिहासात यालाच मराठा सत्तेच्या पतनाचा सर्वात मोठा आणि निर्णायक क्षण मानला जातो.
आता साहजिकच पेशव्याच्या या निर्णयामुळे शिंदे आणि भोसले प्रचंड संतापले आणि त्यांनी इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारलं. असईची लढाई झाली, जी खूप निर्णायक ठरली. इथे आर्थर वेलेस्लीच्या नेतृत्वाखाली इंग्रजांचं सैन्य किती होतं माहितीये? फक्त साडेनऊ हजार.
आणि त्यांच्यासमोर शिंदे आणि भोसले यांचं सैन्य किती होतं? तब्बल चाळीस हजार, म्हणजे जवळजवळ चार पटीपेक्षा जास्त. तरीही इंग्रज जिंकले. कसं? याचं उत्तर पुन्हा तेच, अंतर्गत दुफळी. कारण यशवंतराव होळकर, एक मोठे सरदार, या लढाईपासून दूर राहिले, ते तटस्थ राहिले. आणि मराठ्यांची ही विभागलेली ताकद इंग्रजांच्या शिस्तबद्ध आणि एकसंध रणनीतीसमोर अजिबात टिकू शकली नाही.
आणि आता आपण आलो आहोत या कहाणीच्या शेवटच्या अंकावर, भाग चार, तिसरं युद्ध आणि अंतिम पराभव. आत्तापर्यंत जे काही शिल्लक होतं ते संपवण्यासाठी लॉर्ड हेस्टिंग्ज नावाचा एक अतिशय आक्रमक गव्हर्नर जनरल भारतात आला आणि त्याने निश्चयच केला होता की मराठ्यांचं आव्हान आता कायमचं संपवून टाकायचं.
हा हेस्टिंग्स खूपच धूर्त होता. त्याने थेट लढाई सुरू नाही केली, नाही. त्याने आधी डिप्लोमॅटिकली म्हणजे मुत्सद्देगिरीने मराठ्यांना कमजोर केला. त्याने पेशवे, शिंदे आणि होळकर या सगळ्यांवर एका मागोमाग एक असे तह लादले जे त्यांच्यासाठी अत्यंत अपमानकारक होते. या तहांमुळे झालं काय की पेशव्याचे मराठा मंडळाचा प्रमुख म्हणून असलेले सगळे अधिकार गेले आणि सगळेच सरदार आर्थिक आणि लष्करीदृष्ट्या पूर्णपणे पांगळे झाले.
आणि एकदा का मराठे कमजोर झाले की मग शेवट तर अगदी निश्चित होता आणि तो खूप लवकर झाला. खडकीच्या लढाईत काय झालं? पेशव्यांचं प्रचंड मोठं सैन्य होतं, पण ते एका लहान इंग्रज तुकडीकडून हरलं, कारण खुद्द पेशवाच लढाईच्या मैदानात नव्हता. यानंतर कोरेगावची लढाई झाली. इथे तर कमालच झाली. अवघ्या काहीशे ब्रिटिश सैनिकांनी, ज्यात पाचशे महार सैनिक होते, पेशव्यांच्या वीस हजारच्या घोडदळाला दिवसभर रोखून धरलं. आणि शेवटी आष्टीच्या लढाईत बापू गोखलेसारखा पेशव्याचा शेवटचा निष्ठावान सेनापती मारला गेला आणि मराठ्यांचं उरलं सुरलं धैर्यही संपलं.
आणि अखेर तो दिवस उजाडला, तीन जून अठराशे अठरा. दुसऱ्या बाजीरावाने शरणागती पत्करली. इंग्रजांनी पेशवेपद हे पदच कायमचं रद्द करून टाकलं आणि ज्या साम्राज्याने एकेकाळी संपूर्ण भारतावर आपला दरारा निर्माण केला होता, त्या मराठा साम्राज्याचा अधिकृतपणे अंत झाला.
तर आता शेवटच्या भागाकडे वळूया, पराभवाचे कारणमीमांसा. म्हणजे या सगळ्याचा विचार केल्यावर प्रश्न पडतोच की एवढं मोठं साम्राज्य संपलं तरी का? आणि याचं उत्तर फक्त काही लढाया हरण्यापुरतं मर्यादित नाहीये, नाही. याची मुळं खूप खोलवर रुजलेल्या काही चुकांमध्ये आहेत.
या संपूर्ण कहाणीचं सार आपण या तीन मुद्द्यांमध्ये मांडू शकतो. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अंतर्गत दुफळी. सरदार आपापसातच लढत राहिले. दुसरं, कमकुवत नेतृत्व. विशेषतः नाना फडणवीसांच्या मृत्यूनंतर दुसऱ्या बाजीरावासारख्या नेत्यामुळे इंग्रजांचं काम खूप सोपं झालं. आणि तिसरं, लष्करी असमन्वय, म्हणजे ऐन लढाईच्या वेळी सैन्यात कोणताच ताळमेळ नसायचा. एक गोष्ट लक्षात घ्या, मराठे ताकदीने किंवा शौर्याने कमी नव्हते, ते फक्त एकजुटीने कमी पडले.
पण एक मिनिट, ही सगळी गोष्ट, हा सगळा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचला कसा? तर तो पोहोचला कॅप्टन जेम्स ग्रँट डफ नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्यामुळे. मराठा साम्राज्य संपल्यावर तो साताऱ्यात पॉलिटिकल एजंट होता. त्याने मराठ्यांचा पहिला समग्र इतिहास लिहिला. पण हे लक्षात ठेवायला हवं की हा इतिहास एका विजेत्या म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्याने लिहिलेला होता. त्यामुळे त्यात साहजिकच त्यांच्या बाजूचं, त्यांच्या विजयाचं समर्थन होतं.
आणि हाच मुद्दा आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातो. तो म्हणजे इतिहास खरंच नेहमीच जिंकणारेच लिहितात का? आणि जर उत्तर हो असेल तर मग हरलेल्यांची बाजू, त्यांची गोष्ट आपण कशी समजून घ्यायची? यावर विचार करायला हरकत नाही.